नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी आता तुळजापूर शहरात आहे आणि इथं शरदचंद्रजी पवार यांची महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या प्रचारसभा आता उभ इथं होणार आहे. आज ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या प्रचारासाठी आता थोड्याच वेळामध्ये इथं शरदचंद्रजी पवार येणार आहेत. इकडे दाखवा, इकडे कॅमेरा. इथं भव्य असं स्टेज उभारण्यात आलेलं आहे, तयारीसुद्धा पूर्ण झालेली आहे. आता थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी शरदचंद्र पवार येणार आहेत, त्यांची सभा होणार आहे. नेमकं इथं आता नागरिकसुद्धा आलेले आहेत, थेट आपण जाणून घेणार आहेत. कुठून आले? कुठून आला तुम्ही?
का कानेगाव.
बरं, काय कार्यक्रम काय इथं?
जाहीर सभा शरदचंद्रजी पवार,
कुणाचे? बरं बरं, काय वाटतं बरं आता सभा इथं होणार आहे? कुठून, कोण्या गावून आले तुम्ही?
कानेगाव. कानेगाव.
कानेगावून आले का?
हां,
बरं, मग काय वाटतं आता?
चांगलं वाटतं की सभेला आला व्यवस्थित वाटायला समजा.
काय हां, किती लोक आला तुमच्या गावात?
हां, दोन गाड्या आल्या आमच्या गावात.
होय, कोणत्या गावातून आला तुम्ही?
हां, दोन गाड्या. कानेगाव.
कानेगाव. कानेगाव कानेगाव.
सगळे कानेगावातून आला का? बरं, आता इथं शरद पवार साहेब सभा होणार आहे, काय वाटतं बरं एकंदरीत जिल्ह्यात काय होईल?
जिल्ह्यात काय ओमदादाच येणार निवडून.
बरं, कसं काय काय वाटतं, कशावरून?
हां, ओमदादाशिवाय नाही. ते ते गोरगरिबाचे नेते आहेत ओमदादा.
बोला बरं, तुमच्या गळ्यात आले बोलायला. हां बोला, बिंदास बोला.
कसं आहे माहिती आहे का?
हां बोला बिंदास, या इकडं. हां सांगा कसं आहे, बोला, चालू ठेवा. हां बोला बोला.
चालू ठेवा.
हां बोला बोला.
कसं आहे माहिती आहे का, ओम दादा एक एकमेव असा माणूस आहे की गोरगरिबापर्यंत ते पोहोचू शकतं.
हां अलीकडे या, वाहन आहे पलीकडे, अलीकडे या. हां हां काय म्हणले?
हं? गोर नाही, ओम दादा एक असा माणूस आहे की एकदम सामान्य माणसाला ते फोन लावणारा, म्हणजे एवढा मोठा माणूस, म्हणजे आतापर्यंत कुठल्या पण जिल्ह्याचा खासदार दाखवा तुम्ही आम्हाला की ते जन जनतेला फोन लावतोय, गोरगरिबाला त्यांनी फोन लावतोय, हां, आणि त्यांचे त्यांचे काम करतंय.
इकडे या, या बाजूला या. हां,
हां, काल मी काल मी आमच्या गावातला एक माणूस होता, त्याचं बिल अडकलं होतं कारखान्याचं.
कशाचं? हम्म
हां, तुळजाभवानी कारखान्यामध्ये त्यांनी ऊस टाकला होता, एक लाखाचं त्याचं बिल होतं. दादाला एक मिनिटात फोन लावला, सहा वाजेपर्यंत बिल अकाउंटमध्ये.
हम्म
मग असे काम करणारे नेते जर वरी असले तरच हे जनताची सेवा होऊ शकते, जनताची सेवा होऊ शकते. हां, आणि एकमेव असा म्हणजे ओमदादा असा एकमेव माणूस आहे की जो मी आलियाबाद तांड्याचा शाखा प्रमुख आहे.
कुठून आला तुम्ही? बरं, ओमदादाला किती दिवसापासून ओळखता तुम्ही?
हां, ओमदादाला मी अं, ज्यावेळेस त्यांचे वडील ज्यावेळेस होते ना, ज्यावेळेस अं, ते वडिलाचा विषय मी घेत नाही, काय ते मला सगळ्याला माहिती आहे, हं? त्याचा विषय मी घेत नाही, कारण की ओमदादा एकमेव असा माणूस आहे की गोरगरिबांची साखळी आहे.
एकच मशाल,
हां,
काय म्हणले? बोला की तुम्ही, बोला तुम्ही बोला, काय म्हणले?
एकच मशाल, फक्त एकच मशाल.
कुठून आले?
काय बोलायचं नाही, फक्त एकच मशाल. तुळजापूरचा मी, तुळजापूर.
हां बोला बोला बोला, काय वाटतं बरं आता इथं?
एकच मशाल, फक्त एकच मशाल, वन वे हो द्या, पण एकच मशाल होणार.
आता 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 इथं सभा होणार आहे, काय म्हणता? बरं
राष्ट्रवादी नाही ना, भाजप नाही, काय नाही, फक्त वन वे, फक्त मशालच.
बरं, काय नाव काय तुमचं?
हा, गणेश मोरे.
नाव?
बघा, थेट दाखवतो मी तुम्हाला इथं नागरिकाच्या प्रतिक्रिया दाखवतो मी तुम्हाला. नेमकं नागरिक इथं आलेले आहेत, थेट आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. तुळजापूर शहरामध्ये आता शरदचंद्रजी पवार यांची सभा होणार आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश निंबाळकर यांचे प्रचार इथं, यांच्या प्रचारासाठी इथं आता शरदचंद्रजी पवार थोड्याच वेळात येणार आहेत. मी तुम्हाला त्यांची सभा पण दाखवणार आहे. आणखीन पण काही नागरिक आहेत, काय सांगाल बरं?
या ठिकाणी ओमराजाला का निवडून द्यायचे तर गोरगरिबाचे कैवारी आहेत ते आणि गोरगरिबाचे कामं करतात. आणि समोरचा जो उमेदवार आहे त्यांनी ह्या ठिकाणचं मेडिकल कॉलेज मुंबईला नेलेलं आहे, त्यामुळे इथं किती लोकांना त्रास होत आहे हे लोकांनीच माहीत आहे, त्यांनी काय माहीत आहे. ती सध्या मुंबईला राहतात, फक्त ह्या ठिकाणी येऊन प्रचारच करायलेत ना ते. यांचं काय लेडीज क्लबशिवाय दुसरा त्यांचा काय कार्यक्रमच नाही. त्यांनी वाघोलीजवळची सुतमिल बंद पाडली, त्या ठिकाणी दहा हजार महिला होत्या, ती सुतमिल दोन तीन वर्षे चालू ठेवून आता पाच वर्षे झालं बंद केली.
पवार साहेबाबद्दल काय मत आहे बरं आपलं?
पवार साहेब तर सगळ्या मा जगाला माहीत आहेत की सर्वश्रेष्ठ नेते आहेत. पवार साहेबाकडे ज्यावेळेस कृषी मंत्री होतं त्यावेळेस त्यांनी किती कर्ज माफ केलं हे सगळं शेतकऱ्याला माहीतच आहे. त्यामुळं शरद पवार हे देशाचे किंग मेकर आहेत आणि ते ह्यावेळेस आपल्याला दिसल, जनता बदल घडवून शंभर टक्के आणेल.
शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना मानणारा सुद्धा वर्ग आपल्या या लोकसभा मतदारसंघात जास्त आहे.
हो, पंच्याहत्तर टक्के शरद पवार साहेबांना आणि उद्धव साहेबांना मानणारा गट आहे.
दुसरीकडे असं बघितलं तर जिल्ह्यामध्ये राजकीय तुल्यबळ थोडं जास्त वाटतंय.
नाही, नाही नाही वाटलं आमदार तरी पण मतदार पाठीमागे नाहीत.
महायुतीचं असं वाटतंय, जास्त आमदार आहेत.
मतदार हा ओमराजेच्या आणि शरद पवारच्या
ओमराजाच्या
मोदी जरी उभारला इथं
पाठीमागेच आहे.
ओमराजाच्या पाठीमागेच आहे मतदार.
येऊन ओमराजेच येणार. मोदी येऊन उभारला इथं ओमराजे येणार.
हम्म, ओमराज. आणि विषय कसा आहे, मी दुधगावचा ग्रामपंचायत सदस्य आहे.
कुठले?
राणा दुधगाव दुधगाव ग्रामपंचायत सदस्य, संजय दुधगावकरचे गावचे, दादाच्या गावच्या हो.
बरं, संजय दुधगावकरच्या गावचे आहेत का तुम्ही? दादाच्या?
राणा पाटलाचं असं दुधगावमध्ये कर्तृत्व आहे की ग्रामपंचायतमध्ये सुद्धा ते हस्ताक्षर करते. जी कामं केले, दादानी निधी दिलेला आहे, तर कैलास पाटलांनी जी निधी दिलेला आहे किंवा ओमराजांना निधी दिलेला आहे, तर ह्या निधीवर त्यांचे एक पी ए येतात की बाबा ह्यांचे बिले काढू नका, हे करू नका, असं दुधगाव ग्रामपंचायतमध्ये हस्ताक्षर असे राणादादा करतात.
कोणत्या दादाने दिलेला आहे? कोण हस्तक्षेप करताय?
तर त्यांना कसं मतदान करायचं सांगा?
होय, काय वाटतं बरं? काय बरोबर, काय बरोबर आहे?
बरोबर आहेत ना. सगळे हे खोके सरकार आहेत आणि निष्ठावंतालाच यापुढे किंमत राहणार आहे. ओमदादा आणि कैलासदादा हे निष्ठावंत आहेत म्हणून त्यांना किंमत आहे.
कशाची कागद आहे ती?
हे मी मी शेतकरी आहे आणि ह्या यूट्यूबवर सगळ्या बातम्या ज्या आहेत त्या नुसत्या फिके आहेत त्या.
इकडे बघा, आपलं इकडे चालू आहे खेळ. हां, इकडे बघा,
सौर ऊर्जा प्लॅन ऐका, यूट्यूबवर जाऊ द्या, प्रत्येक शेतकऱ्या प्रत्येकापत्र मी पोहोचावं माझी इच्छा आहे.
आता मी पण युट्यूबला दाखवणार आहे. मग ही फेक आहे का कशी आहे?
हे का ही कसा सांगतो तुम्हाला, मे मेडा ॲप्लिकेशन याला सौर सौर पंप जोडण्यासाठी मेडा जोडलंय आणि ह्याच्यात काय माझा जू गेल्या वर्षी दहा तारखेला जूनमध्ये अर्ज केला आणि चार जानेवारीला हो का माझ्याकडे मोबाईलला मॅसेज मॅसेज आला, तुमचा नुसतं विचार करण्यात येईल.
आता तुम्ही युट्यूब म्हणला,
विचार कवा करायचा शेतकरी मेल्यावर?
कुठून आला तुम्ही?
मी रुद्रवाडी, लोहारा तालुक्यातला रुद्रवाडीतला मी.
सारखा सारखा मामाला या करायला इकडे या.
ऐका जरा मला बोलू द्या बोलण्याचं का तर मी मेन मुद्दा
या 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 कुठून आला? बोला मामा, जाऊ द्या, तुम्ही
मामा जरा
घेऊन आलो मी.
थांबा आता.
वाला खणकावून दोन लाखानं
हां बोला.
काष्टीहून आलो, काष्टी
ओमराजे येतात म्हणून.
हां बरं, इथं आता शरद पवार साहेबांची सभा होणार आहे, सभेसाठी चालव का?
काष्टी खुर्द. हो, सभेला आलो.
ओमदादा प्रचारासाठी इथं सभा आहे आता.
बरं, चालते. हो, काय वाटते म्हणजे?
काय वाटतंय बरं इथं काय असं एकंदरीत कसं बघता या तुम्ही आता जी सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे,
कसं बघताय म्हणजे नीट
काय वाटतंय काय तुम्हाला नेमकं?
काय वाटते म्हणजे ओमदादाचं.
मी तुम्हाला विचारतोय, तुम्ही सांगा.
होय हो, ओमदादाचं हवा आहे.
हां, काय कारण आहे?
हा, काय करणं हो, त्याचं चांगलं आहे वागणं, बोलणं, लोकाला सहकार्य करणं, त्याच्याबद्दल आहे. दुसरं काय.
तुम्ही कधी भेटला ओमदादाला?
भेटलोय ना, फोनवर बोलतोय ना.
बोलतात फोनवर तुम्हाला?
हो, बोलतो बोल.
होय, मी थेट दाखवतोय. उस्मानाबाद जिल्ह्यातलं आमचं एकमेव असं चॅनल आहे, सर्वात जास्त व्ह्युअर्स आमच्या चॅनलचे आहेत, दोन कोटी चौदा लाख व्ह्युअर्स आहेत. तुम्ही जिल्ह्यातली छोटी बातमी असो किंवा मोठी बघायची असेल तर आता सबस्क्राईब करा. थोडं वेगळ्या बाजूला जाऊ आपण. नेमकं इथं या शरदचंद्रजी पवार यांच्या सभेमध्ये जे नागरिक आले आहेत, कार्यकर्ते आलेले आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. बघा आता इथं तुळजापूर शहरामध्ये शरदचंद्र पवार यांची सभा होणार आहे आणि या सभेत काही नागरिक पण आलेले आहेत, तिथं काही कार्यकर्ते दिसायला गमजे आहेत गळ्या त्यांच्या. काय काय म्हणता, काय नाव आहे तुमचं?
सर, मी दिलीप घोलप ताल
बरं, कुठून आले हो दादा? इथं उभा राहा, इथं इथं. हा बोला. हां
मी दिलीप घोलप, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार गट, वाशी तालुका.
बरं.
आज महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय खास माननीय ओमराजे निंबाळकर यांच्या प्रचारासाठी मान देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब या ठिकाणी आलेले आहेत आणि साहेबाच्या स्वागतासाठी आम्ही सर्वजण दुपारी तीन वाजल्यापासून हेलिपॅडवर होतो. आज दुपारी तीन वाजल्यापासून साहेबासोबत आहेत. आज इतका उत्स्फूर्त प्रतिसाद आहे की साहेबाला भेटण्यासाठी लोकांना भेटता येत नाही, इतकी गर्दी झाली साहेबाला भेटायला. म्हणजे भाजपच्या ह्या ज्या दहा वर्षाच्या राजकारणामध्ये त्यांनी ज्या पद्धतीचं राजकारण केलं आहे, हे राजकारण त्यांच्या अंगलट येण्याची परिस्थिती आहे.
हो थांबा एक मिनिट, एक मिनिट बंद कर.
आज प्रत्येकजण प्रत्येक दादाचं एकदम नंबर एकचं वातावरण पूर्ण जिल्ह्यामध्ये आहे आणि ओम दादा दोन लाखापेक्षा जास्त मतांनी निवडून येईल ह्याच्याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नाही.
हो सर. हो, तुम्ही कुठून आले?
आम्ही तेरखेडा.
काय म्हणले?
मी अंकुश रामचंद्र गुंड.
बरं,
आज लोक ओमराजेच्या, मी तडवळा इथं गाव आहे.
कुठून आला तुम्ही? बरं हां
ओमराजेच्या पाठीमागं लोक असायचे कारण काय की त्यांचा प्रतिसाद, त्यांचं कर्तव्य, ते व्यवस्थित मुद्दे लोकसभेमध्ये मांडतात. आणि ह्याच्या आधी डॉक्टर पद्मसिंग पाटील आपल्या जिल्ह्याचे बरेच वर्ष पालकमंत्री होते.
हां
लातूर जिल्हा हा मागटनं तालुक्यातनं जिल्हा झाला, तिथं महानगरपालिका झाली, पण उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये महानगरपालिका करू शकले नाहीत. ते फक्त इकडून तिकडं पक्ष बदलण्यातच मग्न झालेत. आणि आम्ही विकासासाठी करतो, विकासासाठी करतो, ते विकासासाठी काय करू शकत नाहीत, फक्त गप्पा मारतात.
होय, कुठून आला तुम्ही?
भंडारी.
काय सभा आहे दादा,
आहे की मग ओमराजे जास्त लीड नाही येतील निवडून, कारण की वैयक्तिक कामं व्यवस्थित.
काय वाटतंय बरं, काय कारण आहे? होय, पवार यांची सभा होणार आहे, नेमकं सभेत काय नागरिक आले? हलकीवाले आहेत का? कुठून आला?
मेसाई जवळ का?
कस कसं आहे?
का नाही, ओमदादासाठी आलाय वाजवायसाठी.
होय, वाजवली की नाही हलकी मग?
हो. हो, वाजवली की.
वाजवा बरं हलकी, वाजवून दाखवतो बरं का. हलकीचा व्हिडिओ खूप फेमस आहे. बस बस, आवाज भारी आहे हलकीचा तुमच्या.
हो.
बरं, काय वाटतं बरं आता?
दादासाठी आलो मी वाजवायला.
कुणा कोणाची हलकी वाजवली तुम्ही आतापर्यंत?
आतापर्यंत दादाची वाजवली, दादासमोर वाजवतो मी.
दुसरी कोणाची नाही वाजवली ना?
नाही नाही, दुसरा प्रचार करणार नाही मी, दादासाठी प्रचार करणार, खरं सांगणार.
खरं सांगा, सगळं दाखवतोय मी तुम्हाला काय म्हणतात ते. होय, हां, पाणी प्यायचं का?
नाही नाही, बोलतो की मला बोलायचं म्हणलं.
असं केलं म्हणून म्हणलो हो. या इकडं, चालू ठेवा व्हिडिओ. हां, काय बोलायचं आहे तुम्हाला?
भारताची सत्ता ही अ, सत्ता पालट झाला पाहिजे.
होय, कशासाठी?
हं. कारण अ, जी जुन्या काळामध्ये काँग्रेसची जी सत्ता होती त्या सत्तेसोबत सर्व सद सर्वसाधारण प्रत्येक समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला त्या ठिकाणी अधिकार होता.
हम्म. हम्म.
अलीकडल्या काळामध्ये हुकुमशाहीसारखा प्रकार झालेला आहे. आज जर आपण मतदान केलं, आपण तुम्ही अ, प्रत्येक टी व्हीवर ऐकतो की मतदान करा, प्रत्येकानं मतदान करा, पण कशासाठी करा? समजा आपण एखाद्याला मतदान केलं तर तो माणूस दुसऱ्या दिवशी त्या दुसऱ्या पक्षात चालला आहे. त्याच्यामुळे ही लोकशाही टिकून राहिली पाहिजे. आणि आपल्या देशात जे डॉक्टर साहेबांनी जे संविधान लिहिलेलं आहे त्या संविधानाची आपल्या भारताला गरज आहे, कारण त्याच्यामध्ये
आज शरद पवार साहेब इथे येणार आहेत, त्यांच्याबद्दल काय वाटतंय बरं तुम्हाला?
हां शरद पवार साहेबाबद्दल मला एवढंच वाटतं की एक एवढ्या ऐंशी वर्षाचा योद्धा आज संविधान टिकवण्यासाठी, देश टिकवण्यासाठी, आपल्या सर्वांसाठी लढायला उठलेला आहे.
हम्म. सगळे सोडून गेले त्यांना.
हां, गेले तरी त्यांचा विजय या ठिकाणी नक्की नक्की होणार आहे.
होय मामा, पवार साहेब इथे येणार आहेत, शरद पवार साहेब.
आ- येऊ द्या की मग, आज ते ते चांगल्यासाठीच येणार आहेत ती.
हम्म.
हां.
काय वाटतंय बरं?
पवार साहेबाकडं ताकद भरपूर आहे आणि पूर्वीची जे राष्ट्रवादी आहे ते त्यांच्याच मागं आहे. हे अजित पवार मागं अजिबात नाही ती.
हम्म.
हां.
होय, काय म्हणले मामा हे?
खरं आहे ना ते मामाचं खरं आहे, शरद पवाराच्या मागच जुनी राष्ट्रवादी आहे.
काय? होय मामा, काय सत्य?
बरोबर आहे, सत्य आहे एकदम सत्य आहे.
इकडे इकडे बघा, आपल्या इकडे आहे, इकडे इकडे चालू, इकडे इकडे या, इकडे इथे या.
हे हे सत्य असं आहे, हे सत्य असं आहे की पवार पवार साहेब एक तिकडे बघायचं, पवार साहेब एक असे नेते आहेत की आपल्या कृषीच्या शेतासाठी जे त्यांनी केलंय ते कुणालाच अजून कळालं नाही.
हां, चलो द्या आता कसं तिकडे बघा. हो, अहो मला नका बघू, तिकडे बघा मोबाईल आमच्या. हां. हम्म.
केलंय, भरपूर केले त्यांनी, परंतु आज ही जाणीव ठेवण्यासारखं काहीच ठेवलं नाही त्यांचं.
हम्म.
लो ज्यांनी जाणीव ठेवले ते एवढ्या तेवढ्यासाठी लोक आले, ज्यांनी जाणीव ठेवले ते आले तिथं. तर पवार साहेब आणि ओमराजे निंबाळकर करा.
होय मामा, कुठून आला हो? इकडे या. कुठून आला हो?
कळंब तालुका.
इथं पवार साहेब सभा होणार आहे आता, काय वाटतं बरं, कसं बघता तुम्ही?
हा, येतील वाटतंय. पवारसाहेब सभा
हां,
आहे काय आला.
बरं, काय वाटतं बरं शरद पवार साहेबांकडं आता एवढं वय असताना सुद्धा हे एवढ्या सभा पार पडतात, महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर सुद्धा चालू आहे त्यांचा प्रचार वगैरे, कसं वाटतंय बरं?
हो हो,
चांगलं आहे त्यांच्याशी.
होय.
हो.
हो जी, कहाँ से आए हो आप?
नलदुर्ग, नलदुर्ग से शब्बीर कुरैशी, माजी नगर सेवक
हाँ, क्या नाम है आपका? यहाँ पे यहाँ पे अभी पवार साहब की सभा होने वाली है, कितने लोग लेके आए आप?
है ना। मैं पंद्रह
वो वहाँ पे उस दिन पे मिले थे आप.
पंद्रह लोग लेके आया.
आओ इधर आओ, आप ही है क्या वो?
हाँ,
जी, अभी आ, क्या लगता है अभी पवार साहब आ रहे हैं यहाँ पे,
पवार साहब है, पवार साहब का काम अच्छा है.
कब से पहचानते हो आप उन्हें?
शेतकरी, मैं पवार साहब पंद्रह साल से राष्ट्रवादी में हूँ, मैं शरद पवार के साथ.
हम्म, या मामा या इकडं तिकडे डोचू नका आमच्या कॅमेराला.
पवार साहब शेतकऱ्यों को शेतकऱ्यों को साथ दे रहे हैं पवार साहब. और महाराष्ट्र में बहुत अंधारा हो चुका है, मशाल लगा के अपने उजाला करना है महाराष्ट्र के अंदर.
हम्म, अच्छा जी, क्या क्या होगा अभी, क्या होगा क्या?
क्या ना अच्छी लीड से आएगा होमराज दादा, अच्छी लीड से आएंगे, लाख डेढ़ लाख से आएंगे.
हम्म
नलदुर्ग हम लीड देंगे, नलदुर्ग को होम राजा को लीड देंगे.
हम्म, होय होय मामा, तुम्ही कुठून आला?
आम्ही नळदुर्गहून आलो.
एक आम्ही सोबतच आहोत समजे समजे सोबतच आहोत आम्ही.
हा,
नळदुर्गहून आलो.
नळदुर्गहून.
काय वाटतं बरं इकडे?
ओमराजे,
ओमराजे और शरद पवार जैसा नेताच नहीं है.
ओनली ऑन ओमराजे आहे.
हम्म, होय,
शरद पवार जैसा नेताच नहीं है महाराष्ट्र.
कशाला आले इथं? कुणाची? इकडे अलीकड.
हा बोला की
कुठून कशासाठी आले इथं, काय काम आहे?
ओमदादाची निष्ठावंताच्या शिवसैनिकाची सभा आहे.
होय,
मशाल चिन्हाची मशाल पेटवण्यासाठी इथं आलेलो आहोत आम्ही.
हां हां,
शेतकऱ्यांची जी हालापेक्षा चालू आहे त्या हालापेक्षेचं कुठंतरी ऋणानुबंधन ओमदादा लोकसभेत आमचा प्रतिनिधी उभा करायचा आहे आम्हाला, त्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत.
हम्म, बर, होय, तुम्ही कुठून आला मामा?
हा
हो, का साहेब
तुम्ही बी आला काय? या बरं इकडं.
या बा.
किती वाजता निघाला तिथून गावातून?
आम्ही आता थोडा अर्ध्या तासापूर्वी.
बरं, काय वाटतं आता पवार साहेब येणार आहे तिथं?
हां, पवार साहेब येणार.
हां,
ओमदादा ही पवार साहेब येणार आहे. ओमदादा तरी येणार, आम्हाला त्यांचं काय घेणं देणं नाही.
शरद पवार साहेबापाशी काय म्हणले तुम्ही?
ओमदादा
ओमदादा
शरद पवार येणार आहे तिथं, ओमदादाची सभा करणार आहेत ते,
होई मग.
हां, ते
बरोबर आहे का? बरं, आता ओमदादाबद्दल काय वाटतंय मग तुम्हाला?
आम्हाला त्यांचा आदर्श वाटतो.
बरं, काय नेमकं विशेष काय आहे ते?
हा, आमचं विशेष म्हणजे काय, आम्हाला काय आमचं कोणी बघणार नाही, आम्हाला जवळ नेता आहे आम्हाला, म्हणून आम्ही त्यांच्या सामान्य.
सर्वसामान्याचा नेता आहे तो,
हां.
हां,
सर्वसामान्य जनतेचा नेता आहे.
बरं,
कारण या समाजात जर सत्ता आली तर कोण कोणाला ओळखत नाही, बगल देऊन जाते.
माणूस हलवला नसतो इकडं, इकडे बोला की.
ओम दादा दोन लाख मतांनी येणार.
हां हां, कुठून आला तुम्ही?
हा, कुटेवाडी.
तुम्ही?
का सरी.
अगं माय मामा डबल आले हो कासारीचे. मी सांगतोय आता इथं तुळजापूर शहरामध्ये शरदचंद्रजी पवार साहेब यांची सभा होणार आहे आणि ती सभा जी आहे ती महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या प्रचाराची सभा आहे आणि तुळजापुरात आता पहिली सभा शरदचंद्र पवार साहेबांची या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने होणार आहे. यापूर्वी उद्धव ठाकरे यांची सभा ज्या ठिकाणी झाली त्याच ठिकाणी शरदचंद्रजी पवार साहेब यांची सभा होणार आहे. मी तुम्हाला या सभेत आलेले नागरिक आणि नागरिकाचे काय काय भावना आहेत, काय प्रतिक्रिया आहेत, मी तुम्हाला अनकट व्हिडिओ दाखवणार आहे. कुठलाही व्हिडिओ एडिट करणार नाही, जसा व्हिडिओ आहे तसा दाखवणार आहे मी. आणि त्याच्यानंतर जिथं शरद पवार यांची सभा होणार आहे ती सभासुद्धा मी नेमकं काय बोलतात मी सभेचा सुद्धा व्हिडिओ दाखवणार आहे. थांबूया इथं आपण. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एकमेव असं चॅनल आहे, एक नंबरचं चॅनल, सर्वात जास्त व्ह्युअर्स आमच्या चॅनलचे आहेत. बातमी छोटी असो किंवा मोठी असो, हवा कोणाची असू द्या, चर्चा फक्त आमच्या बातमीचीच राहणार आहे. आता मी तुळजापूर शहरात नागरिकाचं काय मत आहे, या ठिकाणी सभा आहे, सभेमध्ये आलेले जे काही नागरिक आहेत ते काय म्हणाले मी तुम्हाला दाखवलेले आहे. विषय कोणताही असो, फक्त टुडे समाचारवर तुम्हाला बघायला मिळेल. असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामन खंडू ओबळेसोबत मी हुकमत मुलानी, तुळजापूर, उस्मानाबाद, धाराशिव.